Hello friends, welcome back to my new vlog. तर गाईज, आज माझा तुम्ही चेहरा बघितला असेल, चेहरा खाली गेलाय, कारण की आता वाजलेले आहे सकाळचे सहा. का आत्ता आम्ही चाललेलो आहोत पुण्याला गणपती बघायला. तर चला गाईज, आता आम्ही खाली आलेलो आहोत, तर आपण गाडीत बसूया आणि निघूया थेट पुण्याला नॉन स्टॉप. काय झालं? तर आपल्याला दोन तास लागेल पुण्याला पोहोचायला, तोपर्यंत तुम्ही रोडचा एन्जॉय घ्या. तर गाईज, तुम्ही बघू शकता इकडे सकाळ सकाळचा खंडाळा घाटाचा व्ह्यू, वॉक पण झालेला आहे सगळीकडे आणि ग्रीनरी पण खूप आहे. तर गाईज, आता आम्ही मुंबई पुणे हायवे एक्सप्रेस हायवेला आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे एक्सप्रेस हायवे किती खुला आहे, म्हणजे गाडी जेवढ्या स्पीडला उडवायची तेवढ्या स्पीडला उडू शकतो आपण. कारण की आता आम्ही सकाळ सकाळी निघालेले आहोत, नाही तर आपण इतर वेळेस निघालो की बाबा बाबा गाड्यांचा जो कचकाड असतो वाट लागते. तर गाईज, तुम्ही बघू शकता आता हायवेचा बोर्ड कसा आलेला आहे.
बोल आता.
परत लागला, परत ट्रॅफिक आपल्या हात धुवून पाठीमागं लागलेला आहे. नुसतं truck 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 truck. हा बघा गाईज, आता परत थांबायला लागेल. एक दोन तीन झपाक. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत गुफेत. कोणाच्या? माणसांच्या. The end. And was three, two, one, three, two, and one. झपाक खतम.
तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे सनराईज कसं होतोय, बादल के पीछे पीछे. म्हणजे सनराईज झालेला आहे आणि बादल ने उसको छुप छुप के किया है, इसलिए वो क्लियर नहीं दिखा दे रहा. ये देखो, ऑरेंज और व्हाइट का कॉम्बिनेशन. अरे, ऐसा लग रहा है कि ब्लास्ट हो रखा है वहां पे. ये पूरा ज्वालामुखी जैसा बाहर निकल रहा है. गाईज, तुम्ही बघू शकता पुण्याचा व्ह्यू सकाळ सकाळचा. इकडे सुद्धा बिल्डिंग झालेल्या आहेत. तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे विसर्जनासाठी कसे रथ सजवत आहेत. फुलांचं किती छान डेकोरेशन केलेलं आहे, मोरांचा. आम्ही आत्तूच्या बिल्डिंगच्या खाली आहोत. हम्म, आपण चाललेलो आहोत आता वरती. No energy. मम्मीचा आवाज येतो, मम्मीचा आवाज येतो. तर गाईज, आता आम्ही आत्तूच्या फ्लोअरला पोचलेलो आहोत आणि आता आपण वाजूया रिंगटोन. बेल पण दे. मेरे पुपड़ गए बहुत चोपी सो गई, सो गई और के कह रहे थे वो आ आ आ आ, पर ये कम से चला. गाईज, आताच आम्ही इथे पोचलेलो आहोत आणि आत्तूनी सगळा आपल्या खादीचा माल काढून टाकला. हे बघू शकता, हा एक आणि इकडं म्हणजे भंडार आणि हे ते की मी सगळे खाल्लेत. ये क्या फेंका रे अभी? किटकैट ऊपर से आई.
खाते भाई साहब. आताशी ही घोडी उठलेली आहे. वाजलेले आहेत बारा.
तुम्ही
ही आताशी ही उठलेली आहे.
शिंदेमध्ये
आता मी तुझ्या बरोबरती घेता आली आहे.
शिंदेमध्ये काय धमक
मी आजची
गाईज, ही सुकडे झाले, सुकडे.
काय ठाकरेंना नमवायची ताकद होती तेवढी पावर असंच नाहीये.
सुकाड मम्मी, सुकाड मम्मी, सुकाड मम्मी. हे बा असा सुकड मम्मी, सुकड मम्मी, सुकड मम्मी, सुकड.
आज सलमान खानला ज्यांनी धमकी दिली
कर कर ना.
सगळं मम्मी, सगळं मम्मी, सगळं मम्मी.
तो गँग शूटरवाला, त्याला पण त्यांनी ओपन चॅलेंज दिला होता की महाराष्ट्र.
आणि काय ओवीने बनवलेला आहे गणपती बाप्पा. तुम्ही बघू शकता, उंदीर मामा कसला लांब लांब झालेला आहे ओवी झाले का. आणि हे मोदक बघू शकता, आटे पिवले आटे मातीसारखे. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत मानाचे गणपती बघायला पुण्यातच. पुण्याचे सगळे मानाचे गणपती बघू. दगडूशेठ पण ला पण जाणार आहोत आपण. गाडीला काढू आणि निघू सरळ तिकडं. त्या गणपतीकडे आपण आता चाललेलो आहोत. चलो
घेतली सकाळी.
त्या पुढे घ्या.
Yes,
तर गाईज, तुम्ही बघू शकता धायरीच्या गणपतीचा असा डेकोरेशन आहे, म्हणजे विसर्जनाच्या रथाचा. गाईज, आता आम्ही धायरीमधनं पुणे सिटीमध्ये जाणार आहोत, कारण की तिकडे सगळे मेन मेन गणपती आहेत. दगडूशेठ, तुळशीबाग वगैरे सगळे तिकडेच आहेत. आपण आता तिकडेच चाललोय.
आपल्याला इकडंच चल, आपल्याला चल त्या गाड्या गाडीच्या मागे चल, इंडिकेटर दे.
अभी आगे का दिखाता हूँ आपको क्या हो रहा है. आज तुम्ही बघू शकता समोर किती टू व्हीलर्स आहे, दुसरे टू व्हीलर्स.
अरे, पुण्या शहर टू व्हीलर
हा बघा लंडन ब्रिज,
पुण्यातला.
पुण्यातला लंडन बीच.
आणि पुढे लंडन शहर.
आणि तो पुढचा आहे तो लंडन शहर आहे, डोंगर डोंगरवाला. आणि तिकडे दुसरी ही नरी, ही नरी, ही नरी.
आपण ब्रिजला
तर काय तुम्ही बघू शकता इकडे इंग्लंड सिटी, इंग्लंड सिटी कशी कचाकच भरलेली आहे. ही बघा इंग्लंड सिटी,
बरोबर
रिअल, ही वाली रिअल है, ये वाला खोटा है, ये वाली रिअल.
आपल्याला सरळच जायचं हो पण आईचा पेक्षा कर अपघात.
ये पहुंच गए हैं हम अरे न्यू वाले ब्रिज पे,
ओवी ओवी आणि अनुराधा फुल एन्जॉय करतात,
लंडन वाले ब्रिज पे नहीं, वो नकली वाला ताई असली वाला है.
फुल एन्जॉय करतात
काय आता आम्ही पोहोचलेलो आहोत सदाशिव पेठेमध्ये ओवीच्या घरी आणि इथनं आम्ही निघणार आहोत एक दोन मिनिटांनी सरळ दगडू शेठकडे. तर काय आता आम्ही चाललेलो आहोत दगडू शेठच्या दर्शन घ्यायला आतूची नवीन ऍक्टिवावरती आणि ओवी सुद्धा येते आपल्या सोबत.
हाय.
किती वेळा घेते काय नाही, पहिल्यांदाच गेला ना. जाऊ आता आपण चौघ झालेलो आहोत दगडू शेठच्या दर्शन घ्यायला.
सो एक्साइटमेंट दगडू देश.
एक्साइटमेंट फार दगडूशेठ म्हणायचे त्याला दगडूशेठ. तर काय तुम्ही बघू शकता इथे शनिपाल गणपती शकता. आम्ही जुन्या मंडळीच्या इथं आलेलो आहोत.
आम्ही इथं आलेलो.
हो हो हो
मामी, आम्ही इथं आलेलो.
आलेलीस का?
काय तुम्ही बघू शकता माझी फेवरेट कॉटन कॅन्डी आहे इकडे. आता आम्ही मंडळीमध्ये आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी आहे सगळीकडेच. आणि आता आम्ही चाललेलो आहोत
साईडला तर मी घेतोय.
दगडूशेठच्या मंदिरात. काय तुम्ही बघू शकता इथे shreemant dagdu sheth यांचा दर्शन घ्यायला किती गर्दी आहे.
तर गाईज आता आम्ही चाललेलो आहोत मीनाक्षी टेम्पलच्या आतमध्ये पाया पडायला गणपतीच्या. तुम्ही पाहू शकतात ते मीनाक्षी अम्मन टेम्पल केलेले आहे मदुराईचा. गाईज आता आम्ही चाललेलो आहोत मीनाक्षी टेम्पलच्या आतमध्ये. तर चला. तर गाईज तुम्ही पाहू शकता इथे एंट्रीलाच किती मोठे मोठे हत्ती लावलेले आहेत दोन.
नवसाचा गणपती. व्यवस्थापक हुतात्मा बाबूगनू मंडळ ट्रस्ट सार्वजनिक गणेशोत्सव, अध्यक्ष बाळासाहेब नारणे. जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे हात.
अबे कुठे टाकतेस? आम्ही चालून चालून खूप दमलेलो म्हणून आता आम्ही घेतलेले आहे इथे कोल्ड कॉफी. अभी टेस्ट कर. अवीच्या तर फुल दिला एकदम. आणि गाईज इथे आहे गुलकंद लस्सी. तर गाईज तुम्ही बघू शकता भाऊ रंगापतीचं डेकोरेशन किती छान आहे. इकडे पण बघू शकता.
आणि काही तिथे आपले आजोबा बसलेले आहेत अपनी पुरानी वाली लाठी लेके और उनका खुफिया बक्सा जो कि मैं अभी खोलने वाला हूँ. पत्ते पत्ते पत्ते. तर काय आता आम्ही मंडळीच्या गणपतीचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. तर काय तुम्ही बघू शकता इथे किती छान डेकोरेशन केलेलं आहे. तर गाईज, हा व्लॉग खूप मोठा होईल, कारण की मी जितके व्हिडिओ जितके तुम्हाला गणपती दाखवत जाईल तितका हा व्लॉग खूप मोठा होईल. एक दोन तासाचा होऊ शकतो हा व्लॉग, म्हणून आपण यांना पार्ट्समध्ये डिवाइड करूया. म्हणून हा व्लॉग मी इथे एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पार्ट टू मध्ये आम्ही जाणार आहोत मानाच्या गणपतीच्या पाया पडायला. Bye bye.